नमस्कार मंडळी, आज आपण डिंकाचे लाडू बनवणार आहोत. डिंकाचे लाडू प्रत्येक महिलेने आवर्जून खाल्लेच पाहिजे, कारण कमरेसाठी खूप उपयुक्त आहेत. तर आपण आज सोप्या पद्धतीने आणि भरपूर दिवस टिकणारे डिंकाचे लाडू बघणार आहोत. त्यासाठी वेलची पूड, जायफळ, खसखस, काजू, बदाम, मनुके, सुके खोबरे आणि डिंक एका कढईमध्ये तूप गरम करून त्याच्यामध्ये डिंक तळून घ्यायचा आहे. डिंक तळून झाल्यावर त्याच कढईमध्ये काजू बदाम थोडेसे तळून घ्यायचे आहेत. त्यानंतर मनुके थोडे तळून घ्यायचे आहेत. मनुके तळून झाल्यानंतर सुके खोबरे भाजून घ्यायचे आहे खरपूस असे. आणि त्यामध्ये खसखस भाजून घ्यायची आहे. तळलेले डिंक आपल्याला मॅशर किंवा वाटीच्या सहाय्याने जाडसर असे वाटून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने जाडसर वाटून घ्यायचे आहे. त्यानंतर काजू बदाम यांची जाडसर पूड करून घ्यायची आहे. ते डिंकामध्ये मिश्रण एकत्र करायचे आहे. त्यानंतर भाजलेले खोबरे आणि खसखस आणि मनुका, त्यानंतर वेलची पूड, जायफळ किसून घ्यायचे आहे. सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचे आहे. त्यानंतर गूळ चिरून घ्यायचा आहे आणि एका कढईमध्ये फक्त गूळ हे वितळून घ्यायचा आहे, पाक करायचा नाहीये. वितळलेले गूळ मिश्रणामध्ये एकत्र करून घ्यायचं आहे. सर्व मिश्रणामध्ये एकत्र झाले पाहिजे गूळ.
आणि छान असे डिंकाचे लाडू आपण वळून घ्यायचे आहेत. तयार झाले आपले डिंकाचे लाडू. धन्यवाद.